बाबा बाबा, काय हे? अरे मुंबईमध्ये काय आतंकवादी घुसलेत काय? कसल्या गाड्या द्या? अरे मुंबईमध्ये मराठे आलेत, मराठे, शेतकरी, गरीब, गोर गरीब, कष्टकरी, मजूर, आणि असलं काय आणलंय? मारता काय मराठ्यांना आता?
मराठ्याला गोळा घाला आणला नाही.
हा गोळ्या घालता अशा? काय ते काय भाऊ भाऊ काय ते? काही नाही.
त्यांना बोललोय मी, ते म्हणले याच्यातून धूर सुटली.
धूर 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 आहे का? उत्तर द्यायला तयार नाही. त्यांची बी चूक नाही म्हणा, त्यांना आदेश येते, त्यांची बिचाराची काय चूक आहे? अजून काय काय आणले मारायला आम्हाला? मराठ्यांना मारायला अजून काय काय आणलं इथं? काय हे हे काय मागं काय?
तुमची मजबुरी
नाही नाही, ह्यांची काय चूक आहे? ह्यांची चूक नाही.
त्यांची मजबुरी ते टरबूजा मादरच आहे.
ह्यांना ह्यांना
त्या फडणवीसनी सगळं मराठ्याचं वाटोळं केलंय. पोलीस प्रशासनाची चूक नाही.
नाही नाही, अरे आपलं वाटोळं करू दे. आता काय आपल्याला मारता काय मग आपल्याला आता?
आता मारित नाही ते. मराठा एक झाला आता मारायचं संपलं.
मग हे पाचला काय आणलं मग? ते धू- धूर.
आता मराठा एकजूट झाला आणि मुंबईच्या बोखंडी बसलाय.
नाही ना, ते काय मग धूर नाही कांटे कसं आणलं ते?
गाडी सोडायचं ना तुमच्या म्हणा. फक्त आता कसं आहे, ती टरबुजाची पावर दाखवतोय मराठ्याच्या पुढे, पण मराठ्या पुढे टरबुजाची पावर काही.
सर्व मराठा समा समाजाला आव्हान आहे, असं कुठलंच कृत्य करू नये की ह्यांना एखादा चान्स भेटाव. शंभर टक्के काल पाटलांनी सांगितलंय, सगळ्यांनी शांत राहा आणि शांत राहा सगळ्यांनी. काय म्हणणं आहे?
जय शिवराय. बरोबर आहे. खरं तर मराठा इतका संयमी आहे की अठ्ठावन्न मूक मोर्चे काढणारा मराठा समाज आहे. टाचणी पडल तर आवाज येईल असा मराठा समाज आहे. पण त्यांच्या संयमाचा अंत पाहू नका. गेल्या कित्येक वर्षापासून मराठ्यांच्या लेकरावर अत्याचार होत आहे, पण त्या अत्याचाराच्या विरोधात मनोजदादा जरांगे पाटलासारखा निष्कलंक माणूस लढतोय आणि त्याच्या पाठीमागं महाराष्ट्रातल्या प्रत्येक उमऱ्यातला एक मराठा या ठिकाणी सरकारला दाद मागण्यासाठी आलाय. आणि तुम्ही या पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून त्या मराठा समाजावर दबाव आणण्याचा प्रयत्न करा. दारुगोळ्याच्या गाड्या या ठिकाणी आणून आम्ही दहशतवादीत का? आम्ही आतंकवादीत का? आम्हाला मारण्यासाठी या गाड्या आणल्यात का? लक्षात घ्या, अंतरवाली सराटीत माझ्या माईमाऊलीचं जे रक्त काढलंय ना, त्याचे परिणाम तुम्ही भोगताय. पण आता जर मराठ्यांच्या केसाला जर धक्का लागला ना, अख्खा भारत पेटून उठल, हे शब्द सांगतो.